सह्याद्रीतला हा ट्रेक ट्रेकरची पंढरी या नावाने ओळखला जातो. आपण जाऊया आज हरिश्चंद्र गडावर. ह्या गडाला अनेक वाटा आहेत, त्यातली सर्वात इझी वाट म्हणजेच खिलेश्वराची वाट. इथूनच गड गाठण्यास अंदाजे 3 ते 4 तास लागतात. वरती 11व्या शतकातील झांज राजाने बांधलेल्या हरिश्वराचे सुंदर मंदिर आहे. त्याच्या जवळच केदारेश्वराची गुफा आहे, ज्यात हे भले मोठे शिवलिंग आहे. कोकणकडा इथूनच फक्त अर्ध्या तासावर आहे. सर्वांच्या आवडीचे ठिकाण हे आहे. तर पोरं, आता आम्ही हरिश्चंद्र गडाच्या पायथ्याशी. आता आमची ट्रेकिंग सुरू होत आहे. टायमिंग झालेलं आहे, 1 वाजले आता, तर जाऊया मग. कल्याण नगर महामार्गावरून रात्रीच्या अंधारात खिरेश्वर गाव गाठून ट्रेक चालू केला. आपणही या ट्रेकचा विचार करत असाल तर कोणत्या तरी अनुभवी ग्रुपसोबत ट्रेक करा, कारण पावसाळ्यात काही वेळा वाट चुकण्याची दाट शक्यता असते. गडावर धुके आणि पाऊस खूप असल्यामुळे अनेक जण वाट चुकतात. गडावर जाण्यासाठी काही राजमार्ग आहेत. ठाणे, पुणे आणि नगर यांच्या सीमेवरती उभा आहे. या तिन्ही जिल्ह्यांमधून पूर्वी गडावर चढता येणारे तीनच राजमार्ग आजच्या काळात बघायला मिळतात. पुणे जिल्ह्यातील खिरेश्वर मार्गी येणारा हा एक राजमार्ग आहे. ठाणे जिल्ह्यातील सादले घाटातून बैलघाट बोलता येईल. तिसरा नगर जिल्ह्यातील लवारे गावातून चढणारी राजमार्गाची पायरीची वाट बोलता येईल. पुणे, ठाणे आणि अहमदनगर जिल्ह्यांच्या सीमेवर असलेला किल्ला. तारामती, रोहिदास आणि हरिश्चंद्र ह्या पुराण कथेतील पात्रांची नावे असलेले उंचच उंच शिखरे, केदारेश्वराच्या गुहेतील भव्यदिव्य शिवलिंगाची थंड पाण्यातून केलेली प्रदक्षिणा, भव्य वक्राकार कोकणकडा आणि नशिबान असेल तर दिसणारा इंद्रवज्र. काय हवं असतं याशिवाय भटक्यांना? पंढरीचा जसा पांडुरंग वारकऱ्यांच्या मनाला दर आषाढीला साद घालतो, तसाच सह्याद्रीच्या कुशीतील हरिश्चंद्रगड म्हणजे तुम्हा आम्हा भटक्यांची जणू पंढरीच. आपल्याला देखील या पांडुरंगाच्या वाऱ्या झाल्या असतील. शिव सकाळ पोरावर. तर आज आम्ही आल्या कोकण कड्यावर. सकाळची झोपमोड करून सगळे आल्या. बघा, फोटोशूट चालू आहे यांचा.
पोरा जाम वैतागले आमचे आता. फोटो बिटो व्हिडिओ व्हिडिओ बनवून झाले.
टाका लागून ब्लॉग मध्ये कट करून. हा.
चला मग आता मंदिराच्या इथे जाऊया.
चाललोय आता आम्ही परतीच्या प्रवासावर.
कोकण कडा बघून झालेले आमचे आता फायनली. तर आता चालले आम्ही मंदिरामध्ये. चला मग. दंतकथा अशा आहेत की हरिश्चंद्रगडावर केदारेश्वर गुहेमधील शिवलिंगाच्या भोवती 4 स्तंभ आहेत. त्यातले 3 स्तंभ युगानुसार ढासळले गेले, म्हणजेच सतयुग, द्वापारयुग आणि त्रेतायुग. एक स्तंभ आजही उभा आहे, म्हणजेच कलियुग. जेव्हा शेवटचा स्तंभ पडेल तेव्हा कलियुगाचा अंत होईल असे म्हटले जाते. दर्शन घेऊन झालं, आता आम्ही चाललो खाली. चला मग. हे चला झाला ना. कुणालनी मॅगी वाटायला घेतले सगळ्यांना. चांगली आहे का कुणाल? टेस्ट केली का?
खाऊन बघ ना.
बघ ना, टेस्ट कर जरा.
अख्ख्याला तोंडाला नाही होत.
नको नको, आम्ही करतो ते.
यहाँ पे काफी मैगी में शेजवान मसाला लौटते हुए झालेला आहे मलिंदा.
मीच करतो टेस्ट. बरी आहे आता, खाऊन घ्या, पोट भरून द्या सगळे.
चालेल आहे. मलिंदा गौर केलेला आहे पद्धतशीर.
गप ना यायला वाटका घातले समोर डायरेक्ट मलिंदा बघ.
त्यांना समजतं मला.
जास्त काय बघायला भेटला नाही आम्हाला, जेवढा भेटला तेवढा दाखवला तुम्हाला. तर मग आता मी जातो घरी. सावली सावलीतल्या जायला लागेल आता.
जय शिवराय मित्रांनो, आम्ही रात्री गड अंधारात ट्रेक केला. आम्ही अनेक गड किल्ले ट्रेक करत असतो. ह्या गडावर चांगल्या प्रकारे दिशा फलक टिक मार्क होते, पण कधी कधी काही गडांवर दिशा फलक टिक मार्क नसतात किंवा पावसाने ते पुसून जातात. आपण वाट चुकू शकतो. तसेच हिंसक प्राणी असतात, कारण अशा दुर्घटना घडू नयेत म्हणून सह्याद्रीमध्ये फिरत असताना स्थानिक वाटाड्या किंवा अनुभवी ग्रुपसोबत ट्रेक करा. होऊ शकेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, लवकरच भेटूया सह्याद्रीमध्ये असलेल्या दुर्गावर एका नवीन ॲडव्हेंचरसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.